टाळ्या वाजवा बरं बाबाच्या नावानं. मस्त एकदम. श्रीराम जानकी बैठे हैं मेरे सीने में. चालू होती, दुसरं काय नाही सांगत होतो तुम्हाला. बघा ना, अंगीकार ज्यांचा ज्यांचा अंगीकार माझ्या देवाने केलाय ना, निंद्या असणारे सुद्धा वंद्य बनवलेत महाराज. कोण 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 त्यांचं वर्णन करतात. तुकाराम महाराजांना सांगितले बाबा, अजामेळ भिल्ली तारिली कुंटिनी प्रत्यक्ष पुराणी वंदे केली. दुसऱ्या चरणामध्ये तीन नावं घेतलेत आणि तिसऱ्या चरणामध्ये एकाचं नाव तुकाराम महाराजांना सांगितलंय. बघा, अत्यंत निंदा असणारा अजामेळ ब्राह्मणाच्या पोटी जन्माला येऊन वेश्येच्या नादाला लागला. वेश्येपासून दहा पोरं झाले म्हणे अजामेळाला. अजामेळाला दहा पोरं झाले. साधू घरी आल्याच्या नंतर साधू महाराज काय भाग्य, कधी कोणाचं कसं उदयाला येईल काय सांगता येत नाही. बघा, अजामेळ्याच्या घरी काशीची यात्रा करण्याच्या निमित्तानं साधू निघाले होते आणि अजामेळ्याच्या घरी त्यांचा मुक्काम झाला. मुक्काम झाल्याच्या नंतर संध्याकाळी ती वेश्याच होती, पण मनामध्ये भावना निर्माण झाली, साधू घरी आलेत, यांची व्यवस्था आपण चांगली केली पाहिजे. भोजनाची वगैरे व्यवस्था उत्तम अशा रीतीने केली. संध्याकाळी झोपायची व्यवस्था. हे गेले होतं चोरी करायला. कोण? अजामेळा. चोरी करण्यासाठी गेलेला अजामेळा पहाटे पहाटे घरी आला महाराज. चोरी वगैरे करून घेऊन पहाटे घरी आलाय आणि ते साधू पाहिल्याच्या नंतर तळपायाची आग मस्तकालाच गेली बघा याची. पण बायकोने इशाऱ्यावर सांगितलं का, बायकोचा इशारा कसा असतो तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. एक बाई एक बाई बघा किचन मध्ये होती. मायानो ऐका, <laughs> महत्वाचं आहे. किचन मध्ये उभा टाकलेली आणि बैठकीमध्ये असे दहा बारा मित्र बसलेत बरं का. याचे याचे दहा बारा मित्र बसलेत, दहा बारा मित्र बसलेत, यांची यांची गप्पा रंगली आणि बायको आतमध्ये, बायकोला सांगितलं चहा कर वजनात असं चहा कर म्हणल्याच्या नंतर हिनं आतमध्ये चहाच्या तयारीमध्ये आणि गमत अशी झाली, हे तिथं गप्पा मारत बसलेलं, हे गप्पा मारत बसले आणि थोड्या वेळामध्ये दरवाजामध्ये आली बाई आणि तिनं सांगितलं, कळते ना माय, माझ्याकडे बघा. एवढाच इशारा केला महाराज. त्याची नजर हिच्या बोटाकडे पडली, पटकन उठलं, गप्पा रंगलेली, पटकन उठलं आणि घरामध्ये गेलं. बायकोला म्हणते काय झाले, काय झाले सांग. तिने म्हणले काही झालं नाही, सगळं आहे म्हणली, साखर आहे, पत्ती आहे, दूध आहे, पाणी आहे, सगळं आहे, फक्त या बोटामध्ये ताकद आहे की नाही म्हणून बघण्यासाठी म्हणून केलो म्हणली इशारा, फक्त बोटामध्ये ताकद आहे की नाही अजून. बघा ना महाराज, त्या बायकोच्या बायकोच्या इशाऱ्यावर नुसतं एवढं असं केल्या गेल्या अजामेळ शांत, पुढं काहीच बोलणार नाही बघा, काहीच बोलणार नाही. पहाटे झाली, सकाळी सकाळी एक आकडा सुरू झाला साधूंचा. उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, हे तुका व्यथा जन्माच्या धनदान झाला पुत्र जन. योगिया दुर्लभ, योगिया दुर्लभ तो म्या देखिला साधने, योगिया दुर्लभ. वाकडा खूप गोड आहे महाराज, फक्त आपल्याला कळालं पाहिजे. अवताराच्या राशी तो हा उभा विटेवरी, शंख चक्र गदा पद्म सहित हरी, शंख चक्र गदा पद्म सहित. काकडा जन करते त्याला काकड्यातला आनंद. काकड्याच्या वेळेला वाकडे होऊन पडलेले असतो आपण, आपल्याला काकड्याचा आनंद काय कळणार आहे. काकड्याचा आनंद घ्यायचा असेल ना तर वारीमध्ये येऊन बघा महाराज, फार आनंद वारीमध्ये आहे का नाही. काकड्याचा फार आनंद वेगळाच असतो. काकडा सुरू झाला सकाळी सकाळी, महाराज यांचा काकडा चालून तिकडं तनतन चालू याची, कोणाची, आजामेळ्याची. महाराज कसं कसं बसं दोन तास काढलं बघा. आता सहा वाजता उठलेले साधू त्या वेश्याला सांगतात आता निघतो, झालं आता आमचं काम, बस जेवण झाले, राहण्याची व्यवस्था तुम्ही केली, वा वा एकदम सुंदर, आम्ही प्रसन्न झालो बरं का आता तुमच्यावर प्रसन्न झालो. जाता जाता आजामेळाला जवळ बोलावून घेतलं, इकडे ये. आजामेळाला सांगितलं दर्शन घे. याला दर्शन घ्यायचं सुद्धा अक्कल नव्हतं महाराज. यानं सांगितलं दर्शन कसं राहते ती, पाया पड, पाया पड म्हणल्याच्या नंतर पाया पडलं आणि त्या साधून सांगितलं दक्षिणा दे. हा यानं सांगितलं पायाच पडलो हेच फार झाले, पाय तोडलो असतो म्हणला तुमची मी, पाया पडलो म्हणजे तुम्ही मला अजून दक्षिणा मागताय होय, मी दक्षिणा दे म्हणजे नाही, हिची पैशाची वगैरे दक्षिणा नको देऊ रे आजामेळा, एक काम कर म्हणले काय, असं आम्ही ऐकलंय नऊ पोरं तर तुला झाली, हं, दहाव्यांदा तुझी आता जे बायको आहे ना ती गर्भवती आहे, एकच तेवढं दक्षिणा दे, कोणती, आता जे पोरग जन्माला आले ना त्याचं नाव फक्त तू नारायण ठेव, तेवढंच दक्षिणा दे आम्हाला, दुसरं कशाचीच अपेक्षा नाही. त्यानं सांगितलं म्हणजे ठीक आहे चला काहीतरी नाव ठेवायचंच आहे ना, नारायण ठेवतो म्हणला. पण लहान लेकरावर बापाचं का नाही जास्त प्रेम असते, बरोबर ना, जास्त प्रेम असते. गंमत अशी झाली बघा, एवढा पापी होता अजामेळा, एवढा पापी होता, पण प्रत्येक गोष्टीमध्ये काही आठवण आली, नारायण हे नारायण, लहान होतं ना ती पोरग, नारायण नारायण नारायण. महाराज देवाचं एक नाव अनंत जन्माचं पाप जाळते, याचं तर जपच चालू झालं, नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, हे नारायण नारायण नारायण.